जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये कांदा आणि इतर व्यापारी दरवर्षीच नवीन आर्थिक वर्षाच्या पहिल्या आठवड्यामध्ये मागील वर्षाचे हिशोब करण्यासाठी काही दिवस रजा घेत असतात. मात्र यावर्षी एप्रिलच्या सुरुवातीपासूनच जिल्ह्यातील व्यापाऱ्यांनी संपूर्ण जिल्ह्यातील बाजार समित्यांमधील शेतकऱ्यांचे लिलाव बंद ठेवले असून या दरम्यान हमालांसाठी लेव्ही कपात आम्ही करणार नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं. बाजार समित्यांमधील लिलाव बंद असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. यामुळे या परिस्थितीमधून तोडगा काढण्यासाठी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी काही दिवसांपूर्वी व्यापारी, माथाडी कामगार आणि बाजार समिती सभापतींची एकत्रित बैठक घेत चर्चा केली. मात्र यावेळी देखील तोडगा न निघाल्यानं महिना उलटूनही बाजार समित्यांमधील लिलाव बंद आहेत. दरम्यान बाजार समित्या बंद असल्यानं अखेर माथाडी कामगार संघटनेनं प्रसिद्धीपत्रक जारी केलंय. यामध्ये सरकारच्या कामगार विभागानं बारा नोव्हेंबर दोन हजार आठ मध्ये निर्गमित केलेल्या आदेशानुसार बाजार समित्यांमधील माथाडी कामगारांसाठी व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांकडून लेव्ही कपात करावी असं सांगण्यात आलं होतं. याचबरोबर ही कपात केलेली लेव्ही माथाडी असुरक्षित कामगार मंडळाकडे जमा करणं बंधनकारक करण्यात आलंय. राज्यभरात या आदेशाची अंमलबजावणी होत असताना नाशिक जिल्ह्यातील व्यापाऱ्यांनी या निर्णयाला विरोध केला होता. संघटनेच्या माध्यमातून दोन हजार दहा मध्ये लेव्हीच्या निर्णयाविरोधात निफाडच्या दिवाणी न्यायालयाकडे दावा देखील करण्यात आला होता. दरम्यान न्यायालयानं हे प्रकरण निकाली काढलं असून माथाडी कामगारांचे सुमारे एकशे छत्तीस कोटी रुपये लेव्ही रक्कम माथाडी असुरक्षित कामगार मंडळाकडे जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र या वसुलीला बगल देण्यासाठी जिल्ह्यातील व्यापाऱ्यांनी लिलाव बंद ठेवण्याचा कट रचला असल्याचा आरोप माथाडी कामगार संघटनेकडून करण्यात आला आहे. दरम्यान हमाली, तोलाई आणि मजुरी शेतकऱ्यांच्या हिशोब पावतीतून कपात करण्याचं आवाहन माथाडी कामगार संघटनेनं यावेळी केलं असून कामगारांचं होणारं आर्थिक नुकसान थांबवावं अशी मागणी आता करण्यात येते आहे. दरम्यान महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियननं व्यापाऱ्यांनी वसुलीच्या कारवाईला बगल देण्यासाठी लिलाव बंदचं हत्यार उपसलं असल्याचा गंभीर आरोप केल्यामुळे बाजार समिती वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी लवकरात लवकर तोडगा काढून व्यापारी, आडते, मापारी, माथाडी कामगार आणि शेतकऱ्यांचं होत असलेलं नुकसान थांबवावं अशी मागणी आता जोर धरतीये.
Bureau report, D N A Nashik news, Nashik.